आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
महायुतीने गेल्या 15 दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पीपल एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपये हा निधी वर्ग केला. त्यामुळं समाजामध्ये एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे आणि प्रत्येकाला वाटतं की या सरकारने आमच्यासाठी भरीव मदत केली आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून मला या ठिकाणी ते निमंत्रण त्यांनी केलं होतं. एक सत्कार करण्याचा आणि शासनाचे आभार मानण्याचा हा तो कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला होता, म्हणून त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.